अवघ्या काही दिवसांवर आलेल्या विधानसभा निवडणुकीसाठी महाविकास आघाडीतल्या घटक पक्षांकडून नियोजनबद्ध तयारी सुरू झाली आहे. महाविकास आघाडीचा विधानसभा निवडणुकीसाठीचा जागा वाटपाचा फॉर्म्युला जवळपास फायनल झाल्याची माहिती समोर येते. यात काँग्रेसला सर्वाधिक जागा देण्यात येणार असल्याचंही सांगितलं जात आहे. काँग्रेस खालोखाल शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाला आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाला जागा दिल्या जाणार असल्याचंही सांगितलं जात आहे. याबद्दल संजय राऊतांनीही पत्रकारांशी बोलताना महत्त्वाची माहिती दिली आहे.
तोडगा हा शब्द चुकीचा आहे. आमच्यामध्ये काय वाद नाही तोडगा काढायला. तीन प्रमुख पक्ष आणि मित्र पक्ष आपण पाहिलं असेल, आज nana patole असतील आमचे, जयंतराव पाटील, राजेश टोपे, जितेंद्र आव्हाड, शिवसेनेकडून मी स्वतः, आमच्या अन्य देसाई, असे आम्ही सगळे एकत्र बसलो. मग समाजवादी पार्टीचे अबू आझमी आले, दोन्ही कम्युनिस्ट पक्षाचे प्रमुख नेते आले, कॉम्रेड प्रकाश रेड्डी असतील, कॉम्रेड नारकर, लिमये, हे सगळे लोक. साधारण आमची चर्चा पुढे सरकते. काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, शिवसेना हे तीन प्रमुख पक्ष जरी असले तरी इतर जे आमचे घटक पक्ष ते लोकसभेला आमच्या बरोबर आहेत, त्यांना कसं सामावून घेता येईल याच्यावर सुद्धा आम्ही चर्चा केली.
साधारणतः किती जागा अजून?
जवळजवळ संपलाय म्हणा.
समोर आलेल्या माहितीनुसार लोकसभा निवडणुकीत सर्वाधिक जागा जिंकणाऱ्या काँग्रेसला विधानसभेच्या जागा वाटपात सर्वाधिक जागा दिल्या जातील. काँग्रेसला अंदाजे 100 ते 105 जागा मिळण्याची शक्यता आहे. त्या खालोखाल शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाला 95 ते 100 जागा दिल्या जाऊ शकतात, तर राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाला 80 ते 85 जागा दिल्या जाऊ शकतात असं सांगितलं जात आहे. नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीत महाविकास आघाडीने महाराष्ट्रात लोकसभेच्या सर्वाधिक जागा जिंकल्या होत्या. त्यामध्ये काँग्रेसने 13 आणि 1 अपक्ष, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाने 9 आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाने 8 जागांवर विजय मिळवला होता. लोकसभा निवडणुकीतली विधानसभा मतदारसंघ निहाय आघाडी पाहिली तर काँग्रेसला 63, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाला 56 आणि राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाला 32 जागांवर आघाडी मिळाली होती. दुसरीकडे राज्यातल्या महायुतीतल्या घटक पक्षांचाही जागा वाटपाचा फॉर्म्युला फायनल झाल्याचं सांगितलं जात आहे. या फॉर्म्युलानुसार भाजप 155 ते 160, शिवसेना शिंदे गट 73 ते 75 आणि अजित पवार गटाला 60 ते 62 जागा मिळण्याची शक्यता आहे. आता या साऱ्यावरती तुमचं म्हणणं काय? खाली कमेंट बॉक्समध्ये अवश्य कळवा. आतापर्यंत जर का लोकमत सबस्क्राईब केलं नसेल, फॉलो केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा, फॉलो करा आणि पाहत रहा लोकमत. धन्यवाद.